शिवबा बहुउद्देशीय संस्थेची अखेर दखल. सोलापूर शहरवासियांची अतिरिक्त पाणीपट्टीपासून सुटका. पाणी वापराल तर पाणीपट्टी भराल. पालिका प्रशासनाने अमृत योजना अंतर्गत सरसकट घर तेथे नळ हे उपक्रम राबवले होते. अर्थातच ज्या मिळकतदारावर नळ नाही त्यांनाही ही पाणीपट्टी भरणे सक्तीचे केले होते. त्यामुळे नळ जोडणी नसलेल्या मिळकतदारांनाही पाणीपट्टी भरणे लागत होते. महापालिका प्रशासनाने शहरातील 54,000 मिळकतींना सरसकट खाजगी नळाची आकारणी केली होती. त्यानंतर ज्यांच्याकडे नळ नाही, ज्या ठिकाणी जलवाहिनी नाही अथवा अपार्टमेंटमध्ये राहणाऱ्या मिळकतदारांना सार्वजनिक आणि सामूहिक मीटर पद्धत अशी दुहेरी पद्धतीने पाणीपट्टी बिलाची आकारणी महापालिकेने केली होती. याबाबत अनेक नागरिकांनी महापालिकेकडे तक्रार केलेली होती. तसेच शिवबा संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निरंजन बोद्दुल यांनी सोलापूर महापालिका आयुक्त सौ शीतल उगळे यांना प्रत्यक्ष भेटून निवेदनाद्वारे वस्तुस्थितीचे कथन करण्यात आले. त्यानंतर महापालिका आयुक्तांनी याचे गांभीर्याने दखल घेत शहरातील सर्व अपार्टमेंटमधील राहणाऱ्या मिळकतदारांची खाजगी आणि सार्वजनिक पाणीपट्टी रद्द करण्याचा निर्णय घेऊन 10,000 मिळकतदारांना दिलासा दिला आहे. या निर्णयाचे सर्व नागरिकांच्या वतीने स्वागत होत आहे.